आज वर्ष श्राद्ध आहे. आपल्या वैदिक परंपरेमध्ये थोडंसं लक्ष द्या, श्राद्धापर्यंत पिंडदान करण्याचा एक पद्धत आहे. अनेक वर्षापासून आपल्या घरातील असणाऱ्या प्रिय व्यक्तीच्या नावाने पिंडदानाची पूजा तुम्ही आम्ही लोक करत आलेलो आहोत. पण बऱ्याच वेळेला पिंडदान किती आणि कशा पद्धतीचे केले जातात, ते का करावे लागतात या संबंधातलं ज्ञान आपल्याला नसतं. मग आजकालच्या या three G four G five जीच्या कालावधीमध्ये हे ट्विटर, फेसबुक, इंस्टाग्राम या इंटरनेटच्या कालावधीमध्ये शिकलेल्या युगामध्ये आजकालची तरुण पिढी हे पिंडदान करण्याच्या पाठीमागे जरा उदासीन आपल्याला बघायला भेटते बऱ्याचशा ठिकाणी. आता आपण मराठवाड्यामध्ये राहतोय, वारकरी संप्रदायाचे नगद नारायण महाराजांच्या कुशीमध्ये राहणारे आपण सगळे मंडळी असल्या कारणाने आपल्यावरती संस्कार आहेत म्हणून आपण दहावे करतोय, गंगापूजन करतोय, श्राद्धाचे कार्यक्रम करतोय. पण बहुतेक पुणे मुंबई सारख्या मोठ्या मोठ्या शहराच्या ठिकाणी हे दहावे बंद पडलेत, गंगापूजन करत नाहीत, वर्ष श्राद्ध करत नाहीत. आपल्याच हिंदू धर्मातली लोक का करत नाहीत तर ते उदासीन आहेत. का करायचं, मेलेल्या माणसाला इथं केलेलं अन्नदान कुठं मिळतं का, अशा पद्धतीचे अनेक त्या ठिकाणी शंका उपस्थित करतात आणि लोक करत नाहीत. पण ते केले पाहिजेत. का केले पाहिजेत तर आपल्या वाडवडिलांचा, पूर्वजांचा, पितराचा श्राप आपल्याला लागू नये, त्यांचं त्या ठिकाणी आपल्यावरती ते उदासीन राहू नयेत आणि म्हणून आपण हे कार्यक्रम केले पाहिजेत. पण थोडंसं माय तुम्ही लक्ष देऊन ऐका, अलीकडे तुम्ही देवाला नाही गेले तरीही देव तुमच्यावर रागवत नाही. तुम्ही एखाद्या कुळदेवतेचा कुळाचार केला तरी त्याचा श्राप जरा कमी लागतो, यक्ष गंधर्वाचा श्राप कमी लागतो. पण आपल्या घरामध्ये गेलेले पूर्वज मोठे लोक अशा पितराच्या नावाने जर पिंडदान द्यायचं आपण विसरलो तर पितरांचा कोप हा परवडणारा नसतो.
आहा कथा त्याचे करीती पितर, आहा कथा त्याचे करीती पितर, आहा कथा त्याचे करीती पितर, आहा कथा त्याचे करीती पितर. वंशी दुराचार पुत्र झाला, हे वंशी दुराचारी पुत्र झाला, आकता त्याचे करीती पितर, आकता त्याचे करीती पितर. वंशी दुराचारी पुत्र झाला, पुत्र झाला, करीती पितर
हा कटा त्याचे करीती पितर वंशी दुराचारी पुत्र झाला. गोड प्रमाण दिला अविनाश महाराजांनी. ऐका, आपले पूर्वज पितर आपल्यावरती रागवतात आणि ते म्हणतात, अरे एवढे पोरं आम्ही जन्माला घातले, यांना आम्ही घर दिलं, यांना जमिनी कमवून ठेवले आम्ही, आणि आम्ही मेल्यानंतर आमच्या नावाने वर्षातून एक दिवस यांना पिंडदान करायचं जमत नाही. ती लोक आपल्यावरती रागवतात आणि श्राप देतात. म्हणून देवाचा श्राप परवडला, यक्ष गंधर्वाचा श्राप परवडला, पण पितरांचा श्राप कधीही परवडत नाही. एक शास्त्र असं सांगतं की तुमचे आमचे मेलेले पूर्वज पितृलोकामध्ये ते उलटे लटकलेले असतात. गोकुळ महाराज, उलटे उलटे म्हणजे त्यांचं लक्ष कायम आपल्या परिवारावर असतं आणि आपण कसे वागतो, आपण काय करतो या प्रत्येक गोष्टीवरती पितृलोकामधून लक्ष ठेवून असणारे आपले पितर, जर आपण त्यांच्या नावाने काही पिंडदान केलं नाही तर ते आपल्यावरती रागवतात आणि विचार करत असतात, ते वंशी दुराचारी पुत्र झाला. अरे आमच्या वंशामध्ये दुराचारी पोरं जन्माला आले, फुकटचं पिंडदान पण आमच्या नावाने ते करत नाहीत, तर्पण विधी पाणी देत नाहीत आम्हाला, म्हणून पूर्वज आपल्या नावाने खडे खात असतात, आपल्याला श्राप देत असतात. म्हणून पिंडदान हे केलं पाहिजे पूर्वजाच्या नावाने. नाही केलं तर त्याचा दोष फार मोठ्या प्रमाणामध्ये लागतो. आता माझ्यापेक्षा माझं तरी वय कमी, पण तुम्ही सगळे वयस्कर मंडळी आहात, तुम्ही थोडंसं तुमचा अनुभवातून विचार करा. असे काही काही घरं आपल्याला बघायला भेटतात, करोडो रुपये संपत्ती, शंभर शंभर दोनशे दोनशे एकर जमिनीत, पण हा लाखो लाखो नाही कोटी कोटी रुपयाचा बंगला आहे, बँकेमध्ये कोटी रुपये पडलेत, पण घरामध्ये सुख आणि शांतता नावाची गोष्ट बघायला भेटत नाही. एक माणूस आजारपणामधून उठला की दुसरा पडलाच, एक बरा झाला की दुसरा लगेच आजारी पडला. कायम काही ना काही अडचणी अशा घरामध्ये चालत असतात. मग लोक विचार करतात, अरे काहीच कमी नाही आमच्याकडे, मग आमच्या वाट्याला एवढ्या अडचणी का? तर शास्त्र म्हणतं जरा विचार करा, काय पूर्वजाच्या नावाने चुकत तर नाही ना? त्यांचा जर दोष तुमच्या घरामध्ये असेल तर कोटी रुपये तुमच्या घरामध्ये असू द्या ना, काय उपयोग आहे त्याचा? ते तो दोष तुम्हाला समाधान लागू देत नाही. म्हणून पूर्वजाच्या नावाने पिंडदान आणि ही क्रिया केली पाहिजे. पैसे जरूर कमवावेत आपण, पण त्या पैशाच्या बरोबर समाधान जर पाहिजे असेल तर पूर्वजाच्या नावाने पिंडदान करायचं कधी विसरायचं नाही. असं घडतं बऱ्याच वेळेला, श्रीमंत असतात माणसं पण समाधान घरामध्ये लाभत नाही, शरीरामध्ये रोग कायम राहतो, घरामध्ये एकाच दुसऱ्या बरोबर भांडण, एकमेकाबरोबर जमत नाही, अशा क्रिया घडतात पूर्वजांचा जर दोष असेल तर. आता शिकलेल्या माणसाकरता सांगतो ऐका, आयुर्वेद नावाचं शास्त्र आहे गोकुळ महाराज, आयुर्वेद. तर आयुर्वेदाने माणसाची प्रकृती बिघडण्याचे सात कारण सांगितले.
तुम्ही आम्ही लोक आजारी पडतो ना, तर आयुर्वेदाने सात कारण सांगितलेत माणसाची प्रकृती शरीर बिघडण्याची. या सातच कारणामुळे माणूस आजारी पडतो, आठवं कारण नाही. कोणते सात कारण आहेत? तर आयुर्वेदाने सहा सात जे कारण सांगितले, पहिलं कारण सांगितलं, हरेक माणसाच्या शरीरामध्ये तीन प्रकारचे दोष असतात, तीन घटक आहेत, कफ, वात आणि बोला ना पित्त, बरोबर ना? तीन दोष आहेत का नाहीत? मग या तीन दोषामध्ये जर बिघाड झाली की माणूस आजारी पडतो. कफ वाढला, कमी झाला आजारी पडतो, वाढूही नाही कमी होऊ नये, कमी झाला तरी आजारी पडतो, वाढला तरी आजारी पडतो. याच्यामध्ये संतुलन बिघडलं की आजारी पडतो. तीन दोषामध्ये संतुलन, कफ बिघडला आजारी पडतो, वात कमी झाला आजारी, वाढला आजारी, कफ वात पित्त कमी झालं तरी आजारी, पित्त वाढलं तरी आजारी पडतो. हे लक्षात आले? तीन दोषाने कमी जास्त झालं की आजारी पडतो. ही तीन कारण सांगितले आयुर्वेदाने. चौथं कारण सांगितलं, पहिलं कारण सांगितलं कफोन्माद, म्हणजे कफाने होणारा उन्माद. त्यानंतर सांगितला वातोन्माद, वातापासून होणारा उन्माद. त्यानंतर कफ वात पित्त, पित्तोन्माद, पित्तापासून होणारा उन्माद. चौथा उन्माद सांगितला देवोन्माद, देवापासून होणारा उन्माद. त्यामुळे देखील घर आणि शरीर बिघडतं. देव का उन्माद करत असतात? तर देवामुळे देखील उन्माद होतो. आता तुम्ही आम्ही लोक आहेत, आपल्या कुळाचं कुळदैवत असतं आणि कुळाची कुळदेवी असते आणि गावाचं ग्रामदैवत एक असतं. या कुळदेवीचा कुळदेवाचा कुळाचार जर चुकला आपल्याकडून तर ते देव तुम्हा लोकांना त्रास देत असतात. त्या देवाने दिलेल्या त्रासाला आयुर्वेद नावाच्या शास्त्राने सांगितलं देवोन्माद, चौथ्या पद्धतीचा उन्माद. पुढचा पाचवा उन्माद सांगितला प्रकृती बिघडण्याचा, त्या उन्मादाचं नाव आहे भूतोन्माद. हे ऐकताय ना, कोणता उन्माद? भूतोन्माद, म्हणजे भूतापासून होणारा उन्माद. आता काही लोक म्हणतील भूत असतेत का? जुने मानतेत, पण नवीन माणसं भूत मानत नाही. आता आता भूत बी राहिले नाही बरं का तसे पूर्वीसारखे. तुमच्या काळात भूत होते, आता भूताने विचार केला माणसंच भूतापेक्षा डेंजर वागायला लागलेत, आपण कशाला यायचे चार चौघात, ते म्हणून भीतीने येत नाहीत भूत आपल्यामध्ये. आपणच भूतापेक्षा बेकार वागायला लागलो ना आजकाल. पण भूत असते. आता शिकलेले लोक म्हणतील महाराज काही सांगायला लागले तुम्ही, पण आम्हाला गोकुळ महाराज आपल्याला सगळ्यात मोठं प्रमाण आहे संत साहित्य. संतांनी सांगितलं बास, त्याच्या पुढे आम्हाला प्रमाणाची गरज नाही. संतांनी सांगितलं म्हणजे असतं. आता ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीमध्ये भूत मानतात. ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीमध्ये भाऊ भूताच्या गोष्टीमध्ये बोलत असताना सांगितलं. ज्ञानोबारायांची एक गोड ओळी तुमच्या समोर सांगतो, ऐका. ज्ञानोबाराय म्हणतात, देहाची जवनिका फिटली तव भूतत्वाची प्राप्ती झाली. हरेक माणसाला तुम्हा लोकांना भूत योनीमध्ये जावंच लागतं. भूत योनी ही स्वतंत्र योनी आहे. हा तुमच्या माझ्या सासलाला आपल्याला भेटलेला हा देह, हा पंचमहाभूतांचा देह टाकल्यानंतर हरेक असणाऱ्या जीवात्म्याला एक वायव्य शरीर दिलं जातं. ते वायव्य शरीर वाऱ्यासारखं शरीर म्हणजेच भूत योनी.
आणि त्या भूतापासून होणारा उन्माद आयुर्वेदाने सांगितला तो म्हणजे भूतोन्माद. कितव्या नंबरचा आहे तो? तू म्हणा आता तूच मोज आणि तूच सांग. हायत आम्ही झाले तयार नाही का, थोडा वेळ बसतो, खातो, रेटतो आणि जातो घरी. कितवा? बरोबर, कितवा? पाचवा ना. कफोन्माद, वातोन्माद, पित्तोन्माद, देवोन्माद आणि भूतोन्माद झाले पाच. मला किती सांगायचे? सात उन्माद सांगायचे. आता त्याच्या पुढचा सहावा उन्माद सांगितला आयुर्वेदाने, त्या उन्मादाचं नाव आहे पितरोन्माद, म्हणजे पितरापासून होणारा उन्माद. पितर देखील उन्माद करत असतात. कधी करत असतात? आता गिन्यानदेवजी गेलेत आपल्यामधून निघून, फार मोठं व्यक्तिमत्व. गोकुळ महाराजांनी गावातल्या लोकांनी मला सांगितलं की भांडाऱ्या डोंगरावरती अखंड हरिणाम सप्ताह असायचा, तर त्या सप्ताह करता सहकार्य फार मोठं होतं. इथे नगदनारायण महाराजांची भक्ती होती, गडाची वारी असेल, इथं भजन असेल गावामध्ये, आणि पारमार्थिक कार्यामध्ये सहकार्य करणारे हे व्यक्तिमत्व. आता नक्कीच आमच्या वारकरी संप्रदायाची सेवा घडली, त्या अर्थी नक्कीच त्यांना मोक्ष मिळाला, याच्यामध्ये दुमत असण्याचं कारण नाही. जे देवाची भक्ती करतो माणूस, जो परमार्थाकरता सहकार्य करतो, ज्याची रुची कायम परमार्थामध्ये असते आणि वाटतं चार लोकांनी भजन करावं, चार लोकांनी परमार्थ करावा, असा माणूस नक्कीच देहपातानंतर देवापर्यंत जाऊन पोहोचतो, याच्यामध्ये भाऊ शंका घेण्याचं कारण नाही. आता ज्ञानदेवजी निघून गेले, त्यांच्या स्मृती प्रित्यर्थ हे जे कार्यक्रम करणं, हे तीन पोरा करता त्यांनी आपल्या बापाच्या ऋणातून उत्तीर्ण होण्याचा हा प्रयत्न आहे. मग या वाडवडिलांचं जर काही केलं नाही आपण तर ते आपल्यावरती उन्माद करत असतात, आणि त्या उन्मादाचं नाव आहे पितरोन्माद. सहा उन्माद सांगितला आयुर्वेदाने आणि सातवा उन्माद सांगितला, तो उन्माद असा आहे, ह्या सहाची युती होऊन जो उन्माद होतो तो सातव्या नंबरचा, त्या उन्मादाचं नाव आहे सन्निपातोन्माद. सन्निपातोन्माद म्हणजे लोक म्हणतात ना, ते ग्रामीण भागामध्ये एक शब्द असतो भाऊ, एखाद्याचं दुखायला लागलं गोकुळ महाराज, अंग कणकण करायला लागलं तर बाया म्हणतात लयच आज सनिताप आला, म्हणतात का नाही? ते सनिताप म्हणजे नेमकं काय? एखाद्या डॉक्टरला जाऊन विचारा, लय सनिताप झाला म्हणतात. हे सनिताप नेम नेमकं काय प्रकार आहे? तर तो सनिताप नाही, त्याचं खरं नाव आहे सन्निपातोन्माद. आपल्या भाषेमध्ये त्याचा अपभ्रंश झाला आणि आपण म्हणतो सनिताप झाला, डोक्याला टेन्शन आलं, कोणी त्रास दिला, सनिताप झाला, असं झालं तसं झालं म्हणतो ना आपण. ते सातव्या नंबरचा उन्माद आयुर्वेदाने सांगितला सन्निपातोन्माद. या सातच प्रकाराने माणसाची प्रकृती बिघडते. आठवा प्रकार आयुर्वेदाने सांगितला नाही, मेडिकल शास्त्राने कुणीही सांगितला नाही. मुद्दा माझा एवढाच होता हे सांगण्याच्या पाठीमागचा. सहाव्या नंबरचा उन्माद सांगितला आयुर्वेदाने, तो म्हणजे पितरोन्माद. आणि अशा पितराचा उन्माद, त्यांचा त्रास आपल्याला होऊ नये याकरता हे कार्यक्रम आणि पिंडदानाची योजना. विठ्ठल.
असे पिंडदान तुम्ही आम्ही लोकांनी केले पाहिजे. किती पिंडदान करावेत? तर पिंडदानाचे अनेक पद्धती सांगितल्यात. पाठीमागं आपल्या या गल्लीमध्ये एक कीर्तन केलं होतं मी, गोकुळ महाराज आपण सगळे होतो त्यावेळेला. त्या कीर्तनामध्ये अठ्ठेचाळीस पद्धतीचे पिंडदान कसे आणि कधी केले जातात या संबंधातला विचार मी सांगितला होता. तुमच्या असेल लक्षात? हा हाय, मग कशाला सांगू आता परत? हाय लक्षात आहे. अभंग कोणता होता त्या दिवशी? काय ध्यानात नाही म्हणते ते. हे आहे तुम्ही असं विसरतात म्हणून चालतंय आमचं, नाही का? पण माझ्या लक्षात आहे अभंग कोणता होता तिथं. तिथं अभंग घेतला होता आपण पिंड पदावरी दिला आपुली एकरी. तिथं त्या अभंगावर चिंतन केलं तर इथं हा वेगळाच अभंग निवडलाय, निवडे जेवण शेवटीच्या घाशे. अठ्ठेचाळीस पद्धतीचे पिंडदान द्यावे लागतात माणूस मेल्यानंतर. अगदी पाच मिनिटांमध्ये त्याला स्पर्श करतो आणि अभंगामध्ये प्रवेश करू, वेळ आपल्याकडे कमी आहे. माणूस मेल्यानंतर अठ्ठेचाळीस पद्धतीचे पिंडदान द्यावे लागतात. आय शास्त्राने आपल्याकडे सांगितलंय, गरुड पुराण असेल, तैत्तिरीय उपनिषद असेल, याच्यामध्ये आलेला विचार अगदी एक मिनिटामध्ये सांगतो, लक्ष द्या. अठ्ठेचाळीस पद्धतीचे पिंडदान हे तीन प्रकारामध्ये विभागलेत. तीन प्रकारामध्ये. पहिला प्रकार आहे मलिन षोडशी, दुसरा प्रकार आहे मध्यम षोडशी आणि भाऊ तिसरा प्रकार आहे उत्तम षोडशी. आता मलिन षोडशी, मध्यम षोडशी आणि उत्तम षोडशी. षोडशी शब्दाचा अर्थ आहे सोळा. षोडशी म्हणजे काय बोला? षोडशी म्हणजे सोळा. मलिन षोडशीमध्ये सोळा पिंडदान द्यायचे, मध्यम षोडशीमध्ये सोळा आणि उत्तम षोडशीमध्ये सोळा पिंडदान द्यावे लागतात. मलिन षोडशीमध्ये द्यायचे सोळा कधी? तर माणूस ज्या दिवशी मेला, मेलेल्या दिवसापासून दहाव्यापर्यंत केली जाते, त्याचं नाव मलिन षोडशी. पिटाळ सगळा काढायचा दहाव्यापर्यंत, याला म्हणतात मलिन षोडशी. कसे सोळा पिंडदान कुठे कुठे द्यायचे असतात एक मिनिटामध्ये सांगतो ऐका. माणूस आपला घरामध्ये मेला, पूर्वी घरामध्ये जीव जायचा ना, आता हॉस्पिटलमध्ये. पण पूर्वी शास्त्र असं म्हणतं, घरामध्ये ज्या ठिकाणी जीव गेला त्या जाग्यावरती पहिला एक पिंड द्यायचा. पण पिंडदान द्यायच्या आधी जिथे माणूस पडला तो तिथून उचलायचा आणि उचलल्यानंतर त्याला बसवायचं. टेकून देऊन बसवतात ना आपल्याकडे, पण टेकन देऊन बसवत असताना उगं त्याचं तोंड कुणीकडेही करून चालत नाही. आपल्या घराचं तोंड पूर्वेला आहे की त्याला त्याचं केलं पूर्वेकडे, असं चालत नाही. शास्त्र म्हणतं तो मेलेला माणूस कुणीकडे तोंड करून बसवायचा, तर त्याच्याकरता शास्त्रकाराने सांगितलं त्याला उत्तर दिशेला तोंड करून बसवायचं. उत्तर दिशा कोणती? ही ही समोरची ना माझ्या, पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर. उत्तरेकडे तोंड त्याचं असावं घरामध्ये बसवत असताना. त्यालाच शब्द आला शास्त्रामध्ये उत्तराभिमुख बसवणे. उत्तरेकडे तोंड करून बसवायचं. ज्या जागेवरती जीव गेला तिथं पहिला पिंड द्यायचा, त्या पिंडाचं नाव आहे शवदान नावाचा पिंड, पहिल्या नंबरचा. शव शब्दाचा अर्थ आहे मृत शरीर आणि दान द्यायचंय आपल्याला. ते कुणाला द्यायचंय? तर देह हा पाचाचा आणिला उसना, शेखी ज्याचा त्यासी देणे. पंचमहाभूतांचा उसना आणलेला हा देह पंचमहाभूताला देऊन टाकायचा, त्यांचे त्यांना दान देऊन टाकायचा, जाळून टाकायचा हा देह. म्हणून शवदान नावाचा पहिला पिंड तिथे समर्पित करायचा. तोपर्यंत सगळी लोक जमली जातात. त्या असणाऱ्या मृत शरीराला बाहेर काढलं जातं आंघोळ घालण्यासाठी. आंघोळ घालायला दरवाजामध्ये बाहेर काढलं की ज्या ठिकाणी आंघोळ घालायची तिथे एक दुसऱ्या नंबरचा पिंड समर्पित केलायचा. त्या पिंडाचं नाव आहे भूत नावाचा पिंड, तो तिथे समर्पित करायचा, दोन नंबरचा पिंड. त्यानंतर तिरडी रचली जाते. तिरडी रचल्यानंतर गावातली लोक सगळे जमा झाल्यानंतर लक्ष द्या आता, ज्या माणसाच्या ज्या पोराच्या हाताने पाणी पाजायचे, दहन विधी करायचा आहे, त्या मुलाच्या हाताने विधी करायचा, त्याच पोराची पहिल्यांदा तिथे खौर करायची डोक्याची, शास्त्र आहे त्याला. आणि त्याला धूत वस्त्र, पांढरे वस्त्र घालण्याकरता तिथे द्यायची. आणि नंतर तिथे समोर रांगोळी काढली जाते तिरडीच्या समोर, तिथं त्या असणारा आंघोळ घालून ठेवला माणूस प्रेत त्याचं, नंतर उचलण्याच्या त्या रांगोळीवरती एक तिसऱ्या नंबरचा पिंड समर्पित करायचा. चार लोकांनी ते उचललं आणि स्मशानभूमीकडे घेऊन जात असताना चौरस्त्यावरती आल्यानंतर काय असतो, काय असतो बरोबर आहे का? तुम्ही बरेच पोहोचवलेत लोक, तुम्हाला माहिती आहे नाही का? काय असतो? विसावा असतो. विसावा कुणाला असतो तो? त्या वरच्याला का? हो, त्याला काय आता विसावा आणि काय ठेवलं, त्याचं काय झालं ना आता, संपलं सगळा शेर तुटला त्याचा. त्याला असतो का विसावा? तो कुणाला असतो काय माहित नाही, पण असतो विसावा. त्या चौरस्त्यावर आल्यानंतर म्हणजे त्या वेशीवर आल्यावर तिथे विसावा झाला की तिथे एक पिंड समर्पित करायचा चौथ्या नंबरचा. त्या पिंडाचं नाव आहे खेचर नावाचा पिंड. तो तिथे समर्पित केला की नंतर स्मशानभूमीमध्ये न्यायचं. तिथे गेल्यानंतर उग उठलं की सुटलं, कुठेही अंत्यविधी करून चालत नाही. शास्त्र म्हणतं ज्या जागेवरती अंत्यविधी करायचा ती जागा पहिली पवित्र करावी लागते. का पवित्र करायची जागा? तर न जाणो या जागेवरती पूर्वी कुणाचा ना कुणाचा अंत्यविधी झाला असेल. आपण आपल्या शेतामध्ये जरी घेऊन गेलो तर काय सांगता येतं पूर्वी कुणीतरी तिथे अंत्यविधी झाला असेल, कारण लाखो वर्षापासून या पृथ्वी तलावर माणसं राहतात, शक्यता नाकारता येत नाही तिथे कुणाचा तरी झाला असेल. पण अलीकडे ते स्मशानभूमीमध्ये एकाच जागेवर व्हायला लागलं सगळं. पूर्वी लोक काय करायचे, आपापल्या सोयीनुसार गावाच्या बाजूला आपल्या शेतामध्ये नेऊन करायचे, पण तिथेही नेल्यानंतर ती जागा पवित्र करायची. कशाने करायची? तर शास्त्र म्हणतं हिंदू धर्मामध्ये सगळ्यात पवित्र असणारी आपली गाय, त्या गायीचं गोमूत्र, त्या गायीचं शेण आणि दूध या तीन गोष्टी एकत्रित करून सडा टाकायचा तिथे, आणि सडा टाकल्यानंतर मग तिथं सरण रचायचं. पण सरण रचण्याच्या अगोदर एक पिंड समर्पित करायचा.
त्या पिंडाचं नाव आहे शवदाह नावाचा पिंड, पाचव्या नंबरचा शवदाह. शव म्हणजे मृत शरीर, दाह म्हणजे ते जाळायचं. तो पाचव्या नंबरचा तिथं शवदाह नावाचा पिंड समर्पित केला, तिरडी रचली आणि मग नंतर फिरविला घट फोडीला चरणी, महावाक्य ध्वनी बोंब झाली, घट फिरवला, तो फोडला, ती शरीर ते पेटून दिलं आणि नंतर मग कवटी फुटेपर्यंत थांबावं असं शास्त्र आहे. पण अलीकडे लोकांना गडबडी असल्यामुळे थांबत नाहीत लोक, नंतर आपापल्या घरी निघून जायचं. किती पिंड सांगितले मी? पाच पिंड तिथपर्यंत पाळायचे, तिथपर्यंत द्यायचे. नंतर तिसऱ्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी कार्यक्रम असतो ना आपल्याकडे सावडायचा. मग सावडायला गेल्यानंतर सहाव्या नंबरचा पिंड द्यायचा. त्या पिंडाचं नाव आहे अस्थि संचयन नावाचा पिंड. अस्थि म्हणजे हाड, संचयन म्हणजे गोळा करणे. ते गोळा करायचे तर आपल्याला आणि कुठेतरी गंगेच्या किनारी नदीवरती पाण्यामध्ये नेऊन त्याचा दहाव्याच्या दिवशी ते समर्पित करायचे असल्यामुळे अस्थि संचयन नावाचा पिंड द्यायचा, हाडं गोळा करायचे. किती झाले? सहा पिंडदान पहिल्या तीन दिवसामध्ये द्यायचे. नंतर दहाव्याच्या दिवशी गंगेवरती दहाव्या करायला गेलो की दहाव्याच्या दिवशी एकाच दिवशी दहा पिंड द्यायचे. ते दहा तरी का द्यायचे? तर हरेक माणसाच्या शरीरामध्ये दहा इंद्रिय आहेत आपल्या, पंच कर्मेंद्रिय आणि पंच बोला ज्ञानेंद्रिय. या प्रत्येक इंद्रियाच्या नावाने एक एक पिंड. पहिले सहा आणि हे दहा, बरोबर अठरा. झोपा झोपा तुम्ही. किती झाले? सोळा. सोळा. चांगले गणित चांगले. म्हणलं झोपले का काय दुपार असतो मी. किती झाले? दहा आणि सहा सोळा पिंडदान दहाव्यापर्यंत. याच सोळा पिंडाला एक शब्द आहे, त्या शब्दाचं नाव आहे मलिन षोडशी. लक्षात आलं तुमच्या? ही दहाव्यापर्यंत मलिन षोडशी दिली जाते. दुसरी आहे मध्यम षोडशी, इथेही सोळा पिंडदान. ही कधी केली जाते? तर लक्ष द्या, गंगा पूजनाच्या दिवशी आपण ब्राह्मण देवतेच्या हाताने पूजा करतो. इथे आहेत का ब्राह्मण कोणी? इथं नाहीत ना, तिकडे असतील. हा, गेले गेले का? ब्राह्मण देवाच्या हाताने पूजा करतो आपण. तर ऐका, हिंदू संस्कृतीमध्ये किती देव आहेत आपल्याकडे? तेहतीस कोटी. कोटी म्हणजे प्रकार, कोटी म्हणजे आकडा, संख्यात्मक नाही, प्रकार घ्यायचा. एवढे देव आहेत, पण त्यातही पंधरा देव मुख्य आहेत. त्यामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश, सूर्य, गणपती, त्यानंतर देवी, हे पंधरा देव मुख्य आहेत. या पंधरा देवाच्या नावाने पंधरा पिंडदान द्यायचे गंगा पूजनाच्या दिवशी. आणि सोळावा पिंडदान द्यायचं, त्या पिंडाचं नाव आहे प्रार्थना नावाचा पिंड. उदाहरणार्थ गिन्यानदेवजी गेलेत तर त्यांच्या पाठीमागं राहिलेल्या बाकीच्या घरातल्या माणसाने तो पिंड हातामध्ये घ्यायचा आणि देवाला प्रार्थना करायची की देवा, आमचे गिन्यानदेवजी आता शरीर रूपाने आमच्यामधून निघून गेलेत, तर त्यांना तुझ्या चरणाच्या जवळ जागा मिळू दे, याकरता आम्ही सगळे पाठीमागे राहिलेली माणसं प्रार्थना करतोय. सोळावा प्रार्थना नावाचा पिंड द्यायचा. पंधरा देवतेचे आणि प्रार्थना सोळावा किती? सोळा. पहिले सोळा आणि हे सोळा किती? बत्तीस पिंडदान गंगा पूजनापर्यंत द्यायचे असतात. मी किती म्हणलो होतो तुम्हाला?
अठ्ठेचाळीस झाले ना, दोन झाले प्रकार. ही मलिन षोडशी मध्यम षोडशी. आता उत्तम षोडशी आहे का? उत्तम षोडशीमध्ये देखील सोळा पिंडदान द्यायचे असतात. ते कसे द्यायचे? प्रत्येक तीन महिन्याला एक पिंडदान द्यायचा. तीन महिने पूर्ण होण्याच्या एक दिवस आधी एक पिंड द्यायचा असतो. त्या पिंडाचं नाव आहे त्रैउन्मासिक पिंड. सहा महिने पूर्ण होण्याच्या एक दिवस आधी पिंड द्यायचा, त्याला म्हणतात षडउन्मासिक पिंड. नऊ महिने पूर्ण होण्याच्या एक दिवस आधी एक पिंड द्यायचा, त्याला म्हणतात नवम उन्मासिक पिंड. आणि वर्ष श्राद्धाच्या आदल्या दिवशी द्यायचा म्हणजे कालच्या दिवशी, त्या पिंडाचं नाव आहे उनाब्ध नावाचा पिंड. किती झाले? तीन महिन्याला, सहा महिन्याला, नऊ महिन्याला आणि श्राद्धाच्या आदल्या दिवशी किती झाले हे? हे चार पिंडदान. हे लक्ष देऊन ऐका. आणि प्रत्येक महिन्याच्या त्या तिथीला एक पिंडदान दिलं जातं, ज्या तिथीला आपला माणूस गेला त्यालाच महिना जीव घालतो ना आपण प्रत्येक महिन्याला. मासिक श्राद्ध त्या प्रत्येक महिन्याला एक पिंडदान द्यायचा. बारा महिन्याचे बारा आणि हे चार किती झाले? सोळा पिंडदान वर्ष श्राद्धापर्यंत दिले जातात. मलिन षोडशी मधले सोळा, मध्यम षोडशी मधले सोळा आणि हे उत्तम षोडशी मधले सोळा, बरोबर सोळत्रिक अठ्ठेचाळीस पद्धतीचे पिंडदान वर्ष श्राद्धापर्यंत द्यायचे. विठाला विठाला एवढे पिंडदान द्यायचे असतात. आता काही लोक म्हणतील महाराज एवढे असते हे माहितच नव्हतं आम्हाला, बरोबर ना? हे बामणालाच माहित नाही, त्यांना त्यांनी ओळखलं, हे त्यांनाच माहित नाही ज्यांच्याकडून करतो आपण पूजा. पण आता काही लोक म्हणतील, आता गिनानदेवजी घोलप यांच्या घरातील लोक म्हणतील, आहेत ना बसलेले सगळे घरातले लोक, ते म्हणतील की महाराज आमचे वडील आमच्यामधून निघून गेले, धार्मिक होते, परमार्थामध्ये फार मोठा वाटा होता, सात्विक वृत्तीचे होते, त्यांचं कर्म करायची आमची इच्छा होती. आता हे आम्हाला आज माहिती झालं, राहिलं आमच्याकडून करणं. आता याला पर्याय काय? तर आपले संत लोक त्यांना किती काळजी होती आपली, याचा विचार करून ऐका. या सगळ्या गोष्टीचा विचार हजारो वर्षापूर्वी, शेकडो वर्षापूर्वी आमच्या तुकोबाराय, ज्ञानोबाराय सगळ्या संतांनी केला, नगद नारायण या सगळ्या लोकांनी. अरे हे कर्म करणं या सगळ्या सूक्ष्म असणाऱ्या छोट्या गोष्टी लोकांना होणार. कितीही करायचं म्हटलं तर एखादी गोष्ट विसरणार. मग सगळं पुण्य मिळावं, आमच्या माणसाला सद्गती मिळावी, याकरता काय मधला उपाय? उपाय एकच सांगितला आमच्या संतांनी, अरे हे सगळे कर्म जरी करायचे विसरले तुम्ही, पण त्या व्यक्तीच्या नावाने जर तुम्ही भजन केलं, त्या व्यक्तीच्या नावाने जर तुम्ही कीर्तन केलं, तर सगळे पिंडदान केलेलंच पुण्य त्यांना लाभतं. म्हणून आजच्या दिवशी कीर्तन करायचं. विठाला विठाला
विठ्ठला विठ्ठला
कारण देवाचं चिंतन केलं, देवाचं भजन केलं की सगळं कर्म केलेलंच पुण्य आपल्याला मिळतं. काय नोहे केले, हा काय नोहे केले केले एका चिंतिता विठ्ठले
चिंतिता विठ्ठले
सर्व साधनाचे सार
सर्व साधनाचे
चिंतिता विठ्ठले
चिंतिता विठ्ठल चिंतिता विठ्ठल
सर्व साधनाचे एका चिंतिता ए विठ्ठले सर्व साधनाचे सार सार भवसिंधू उतरी पार. बघा अभंग किती महत्वाचा महाराजांचा. एका चिंतिता विठ्ठले काय नोहे केले. सगळं केलेलंच पुण्य लागतं विठ्ठलाचं चिंतन केल्यानंतर, देवाचं भजन केल्यानंतर. म्हणून घोलप परिवाराने काळजी करण्याचं कारण ज्ञानदेवजी यांच्या श्राद्धाच्या निमित्ताने कीर्तन झालं म्हणजे हे अठ्ठेचाळीस पद्धतीचे पिंडदान दिलेलंच पुण्य त्यांना.